तर चला आता इकडे आपली मच्छी फ्राय पण मस्त रेडी आहे. कशा वाटल्या आजच्या डिश तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडले तर जास्तीत जास्त नक्कीच शेअर करायला विसरू नका. हो वाघ आला मग.
हम डरता नहीं, हम थोड़ा थोड़ा घाबरता है.
इथे काय काला काला? हो इथे काय काला काला ते बघा.
उंदीर मामा.
वा वा चालेल.
हे बघा, आताच
इकडे बघा तयारी चालू आहे यांची पण.
तयारी असंच जाते.
आताच चुल्यावरून गरम गरम शेंगा उतरल्यात.
वा वा वा, गरमागरम शेंगा. हा मस्त मस्त बघा थंडीमध्ये गरमागरम शेंगा.
आता चुल्यावरून गरम शेंगा उतरल्या बघा. हा हा.
मी पण आणल्या.
ओने माझ्यासाठी काय आणले? मॅगी आहेत. हम्म, इथे मॅगी आली आता मस्त नाक्यावर. आता धुमाकूळ मॅकडॉनल्ड खावा खावा खावा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच ना? तर बघू शकताय आम्ही आज कुठे आलो आहोत. टान. बघितल्यासारखं वाटते का इकडचा? कुठे आलो सांगा आम्ही कुठे आलो बघा. आम्ही आलो फार्मवर, फॅमिली फार्मवर आलो. आणि ते पण कधी आणि किती वाजता आलो तुम्हाला टायमिंग दाखवतो. हे बघा, आम्ही फर्स्ट टाइम किती रात्री आलो, सव्वा सात वाजायला आले आम्ही.
सव्वा सात.
सव्वा सात म्हणजे सात वाजता इकडे पोचलो आम्ही. सात वाजता नाही, अगोदरच पोचलो होतो.
हम्म.
नाक्यावरती सामान वगैरे घ्यायला टाइम लागला. सर्व सामान वगैरे घेऊन आणले आम्ही, सामान घेतलं तिथून. आणि आता फार्मला पोचलो आहोत. मच्छी वगैरे घेतलेली आहे मस्त. तर तुम्हाला दाखवते तर काय काय मच्छी आणले. आणि हा माझा पिलू नाही आला, म्हणजे माझा हंसू हंसू माझा हंशू नाही आला, कारण की त्याची बिचाऱ्याची ट्युशन आहे, दोन टाइम ट्युशन चालू झाल्यात, कारण की एक्झाम आहे त्याची आता.
आणि मंडेला एक्झाम आहे.
हां, तर मग तो पण बोलला मम्मी तुम्हाला जायचं जाऊन या एक दिवस, कारण की नंतरला जायला भेटणार नाही. आणि हा आम्ही असा निघालो कारण की बघा हंशूला जेव्हा जेव्हा टायमिंग भेटते त्या टायम टायमिंगला आम्हाला निघायलाच लागते. आम्ही कोणावर डिपेंड राहत नाही की कोण येईल, कोणाला सांगू, फोन करू, येता की नाही येत. आम्हाला एवढा टाईम पण नाही विचारायला कोणाला, कारण की जसा टाईम भेटतो आम्हाला दोघांना तसं आम्ही निघून येतो, डायरेक्ट निघतो आम्ही.
तसं डायरेक्ट निघतो. आमचं कसं कॅन्सल पण होतं ना कधी कधी.
कॅन्सल पण होते कधी कधी. मग दुसऱ्यांना सांगितलं का ते उगाच रागवाराग घेण्यापेक्षा आम्ही दोघे पण हां नाराज होतात कधी पण.
हम्म. नाराज होतात ना बाबा.
काय पण आमचं कसं असते, बघू जास्त असतो, कारण की आम्ही बघूच कशासाठी बोलतो, कारण की अंशूचा विचार करायला लागते आम्हाला.
आमचा फिक्स नसतो.
हां, फिक्स नसतो कधी पण. तर आता अंशू पण बोलला, मग अंशू तो नव्हता पाठवत आज पण आम्हाला, तरी आम्ही बोललो एक दिवस जाऊन येतो, कारण की मी पण कधीपासून फार्मला नव्हते आली वस्तीला इकडे.
दीपकचे पण फोन येत होते ना.
हां, आणि यांचं काम पण काम त्यांच्या इकडे असतोच, तुम्हाला माहिती आहे, आपल्या जागा जमीन आहेत तर काम तर यांचं असतोच इकडे. तर चला आज ना मस्त आम्ही जेवणासाठी जेवणामध्ये मच्छी पण आणलेली आहे. तुम्हाला काय काय आणले ते दाखवते. त्याच्या अगोदर तुम्हाला रात्रीचा नाईटचा व्ह्यू दाखवते. आता इथून काय समजणार नाही, तिथे लिंबूचं झाड आहे, लिंबा लिंबूचं झाड आहे आपलं मस्त. आणि इकडे बघा, इथे आपली गाडी पार्क केली. आम्ही गेट वगैरे लॉक करून घेतला आहे आंब्याच्या झाडाजवळ. तिकडे सर्व साफसफाई केलेली आहे त्याने. आता फक्त स्विमिंग पूल साफ नाही केला, कारण की आम्ही तो युजच नाही करणार. आणि इकडे काहीतरी पार्टी आली वाटते, कोणतरी आलं गाड्याला बुद्धी झाली वाटते.
कोणतरी आलं वाटतं, बघायला लागेल.
हा, इकडे पार्टी आली आहे आता कोणतरी आलं.
येणार होते ना ते.
हा, <laughs> इथे कोणाला बघूया आपल्याला.
हो, त्यांचेच आले असेल, बघूया. हा, मी चप्पल घालतो.
हा, आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
स्विमिंग पूल दाखवत नाही, <laughs> साफ नाही केला.
हा, स्विमिंग पूल दाखवत नाही ह्याच्यासाठी तेच सांगत होती, कारण की तो साफ नाही केला आणि असं आम्ही वापरणार तर नाही तो, कारण की आम्ही दोघेच आलो होतो आणि मी अंशू नाही, माझा पिल्लू पिल्लू असला असता तर नक्कीच तो क्लीन केला असता.
हम्म.
तर अंशूला दोन महिन्यानंतर आणू खूप धमाल करण्यासाठी, तेव्हा स्वच्छ करून घेऊ मस्त ना.
ओके,
चला चला इकडे बघा आमचा संसार बघा, आम्ही घेऊन आलो फार्मला आणि आता आमचं सर्व सामान घेऊन आलो आम्ही. बघा मस्त मी कढई आणले, आम्हाला दोघांना भात बनवायला एवढंसं पातेलं आणलेलं आहे. चपातीचा मूड झाला तर चपाती करायची आहे. छोटंसं पॅन आणले बघा. आमची सगळी भांडी आणली आहेत आम्ही मस्त बनवायला. सर्वात पहिला आपण किचन किचन सेट करूया. माझ्या मिस्टरचा भांडा आणले मी,
सर्व सामान घेऊन आलो.
माझे छोटे मोठे कलते आणले मी. आज आम्ही भांडी भांडी केली. मी भांडी भांडी केली माझ्या बघा. हा माझा माझा संसार मस्त.
बापरे, एका महिन्याचे आणल्यास सामान.
महिन्याभर आले. हा आणले काय खायचं असेल तर
बघा उद्या गुल घरी.
घरी जायचं आहे. तरी पण बघा मी किती भांडी आणले. बघितली माझी भांडी. आता तुम्हाला मी सामान पण आणले, खूप खूप सामान आणले. काय पण भाज्या वगैरे आणल्या, ते नंतर काढू का हो?
हम्म.
भाज्या वगैरे काढू का आता? नको, नंतरला काढू ना.
हा, नको जे नको.
सगळ्या भाज्या आणल्यात आम्ही, शेंगा वगैरे आणल्यात मस्त मच्छी.
मच्छी मच्छी दाखव. मच्छी काय आणल्यास ते दाखव. हम्म.
तर चला इकडे बघू शकता आम्ही काय काय मच्छी आणलेली आहे मस्त. ही बघा कोलबी आणलेली आहे, इकडे भेटली आम्ही इकडे मार्केटमधून घेतली, मार्केटमधून.
कोलंबी,
आणि इकडे सुरमई आणले मस्त, बोंबील आणि मस्त बागडा पण आणलेला आहे फ्राय करण्यासाठी.
सुरमई, बोंबील आणले.
सो आता मस्त ना, आज तुमची नाही माझी नाही, तुमचीच मज्जा.
आ, तुझी मजा आहे. हा.
तर आता काय माहिती आहे का, मी सर्व स्वच्छ धुवून घेते मस्त. तिकडे जायला लागतं बेसिंगमध्ये मला, तर मी आता स्वच्छ धुवून घेते एक एक मच्छी आणि तुम्हाला क्लीन वगैरे करते मच्छी, आणि तेव्हा तुम्हाला मी नंतरलाच भेटते.
हा, निकिता काय करते?
इकडे बघा आता मस्त मच्छी मस्त मच्छी मस्त स्वच्छ धुवून घेतली तर सगळी. आता आपल्याला पेस्ट करायची आहे पहिला, तर त्याची तयारी चालू आहे बघा मस्त. तरी आपण ना चिंच विसरलो, का याच्यावरती चिंच वरती धुवून वगैरे घेतली.
मस्त होत मग.
आणि आपला हा किचनचा मस्त आगरी मसाले आणले आहेत बघा आपण. बघा आगरी मसाला टाकायचे आहेत. इथे लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे सगळी मला. तर त्याच्या अगोदर आपण ना पहिला मसाला लावून घ्यायला पाहिजे यांना, म्हणजे कसं जरा ते मॅरिनेट होतील.
हम्म, मस्त. हम्म.
लसूणची पेस्ट आपण नंतर टाकलं चालेल ना.
हो चालेल. मग
तर आता आपण करूया मस्त. आणि जरा नंतर शेजाऱ्यांना भेटायला जाऊ, शेजारी शेजारी जरा काहीतरी घेऊन येऊ, भाजी बघू काय मागू जरा, लिंबू वगैरे नसला कमी पडला तर घ्यायला जाऊ शेजाऱ्यांजवळ नाही का.
हम्म. पाव पाहुणे.
हा जरा पाहुणे जाऊन येतो शेजारी, आमची ताई राहतात इकडे, ताई ताई भाऊ राहतात, तर त्यांना भेटायला पण जाऊया ना जरा.
हो.
किती वर्षातून आलो तर जरा त्यांच्या घरी पण जाऊया जरा चहा पाणी प्यायला नाही का, चहा पाणी पिऊन येऊ मस्त आपण.
<laughs> मग
तर आता मी एक काम करते, लसूण पटकन होईल सोलून माझा, त्याच्या अगोदर आहे ना मसाले टाकून घेते, म्हणजे तोपर्यंत मस्त छान मुरतील त्याच्यामध्ये मच्छीमध्ये.
हम्म.
तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्या अगोदर लिंबू शोधूया कुठे आहे तो लिंबू.
लिंबू आण. हे लिंबू.
हे बघा लिंबुडा धुवून घेते पहिला स्वच्छ. ओके, तर चला आता मसाले टाकून तर झालेला आहे, पण मस्त मस्त आपला मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे मी. आपलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्या अगोदर मस्त मी पेस्ट इथे म्हणजे ही तयारी करते पेस्टची. तर बघा आता लसूण सोलून झाला, आपलं अद्रक घ्यायचं आहे मस्त, आणि हिरवी तिखट मिरची घ्यायची आहे, आणि कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. तर हे सगळं मी धुवून घेते पटापट आणि स्वच्छ करते, क्लीन करते, आणि याची मस्त डायरेक्टली अशी झटकन आणि पटकन पेस्ट बनवून घेते. ओके बस
काय चालू आहे? हा टमाटर.
बघा सर्व आता तयारी केली का नाही पटापट मी कशी तयारी केली हो?
हम्म. मस्त झटपट झटपट.
कोणी काय केलं सांगा? कायच नाही केला.
मी केला तर मग शूटिंग कोण करणार, व्हिडिओ कोण करणार?
हम्म कोणी कायच नाही मदत केली बघा मला.
हा हा.
तर आता मस्त इकडे मी रस्साची पण तयारी केली. दोन टोमॅटो कापून घेतले, मिरची पेस्ट, आणि तिकडे कोलबी धुवून घेतली. कोलबीचा रस्सा करायचा आपल्याला. चला आता आपण पेस्ट वगैरे बनवून घेतली आणि याच्यावर टाकून घेतलेली आहे. आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे छान. बागड्यावर पण टाकून घेतलेली आहे मी थोडी, हे बघा बागड्यावर पण टाकून घेतलेली आहे, आणि ते कोलबीसाठी पण काढून घेतलेले आहे. सो आता मस्त छान मिक्स करूया आपण आणि भेटूया. बघा एवढा काम केला, एवढी मेहनत केली, मच्छी लावताना आता मला भूक लागली, तर मी ओला बोलले इथे मॅकडी आले मस्त, जा पटकन मला मॅकडॉनल्ड घेऊन या नगद. तर बघा ओने माझ्यासाठी काय आणले, मॅगॅट. इथे मॅकडी आले आता मस्त नाक्यावर, आता धुमाकूळ मॅकडॉनल्ड खावा खावा खावा. माझा आणखी जाम धावत होते.
अगं चिकन नगेट. आता मस्त आम्ही एन्जॉय करू. पहिला मस्त नाश्ता करून घेतो आणि माझा उपवास नाही आज, सो आम्ही मस्त आज मस्त आराम के साथ मच्छी वगैरे खाऊ.
नाही.
लवकर लवकर या. मॅकडी कोणाकोणाला आवडते? माझ्या हंशूला तर खूप बाजूला झाले, मला तर दिसली बाबा.
आपल्या बाजूलाच आले इथं जवळ.
मी लगेच मी पहिला सगळ्यात पहिला काय हा सगळ्यात पहिला काय ऑर्डर केला?
नाक्यावर नाक्यावर ना आपल्या डोंबिवली.
Cocoa cocoa
पेडली पेडली नाक्यावर आले.
पेडली नाक्यावर आले मस्त मॅकडी. आता माझीच मज्जा, आज माझीच मज्जा.
<laughs>
चला आता मस्त आता खाते, एन्जॉय करते.
जाशाला जाऊ नका.
नाही या या लवकर लवकर जावा आणि मस्त मॅकडी घेऊन या मस्त.
नाही. निकिता अशीच बोलते. आम्ही नवी नवी मुंबईशी आणलं ते.
नाही हो कुठं बोलतात, मी इथूनच आणले, इथूनच आणले.
नवी मुंबईवरून. नाही नाही नाही, नको.
हा कोंबडा ओळखा कुठून आणले? <laughs> हा कोंबडा कुठून आले ओळखा? <laughs>
आपले सबस्क्रायबर जातील फुकट. हा चला बरं, किती भेटतात ना.
नाही.
आम्ही नवी मुंबईवरून नवी मुंबईवरून आणले ते. हम्म. अरे गरम तर कर आता, थंड झाले असतील.
तर चला मंडळी, आता आपला मच्छी तर सर्व लावून तर घेतलेले आहेत मस्त. त्याच्या अगोदर आहे ना मस्त मी आता मस्त इथं आपला गरमागरम भात ठेवला आहे बनवायला आणि मस्त कोळंबीचा रस्सा पण करते बघा. आणि आज आम्ही भात याच्यासाठी खाऊ कारण की कोळंबीने मस्त गरम गरम कसं फार्म हाऊसला भात खायला मजा येते ना हो.
हो.
भाकरी काय भाकरी भाकरी काय म्हणता येते रोज रोज. मस्त गरम गरम भात आणि कोळंबीचा रस्सा करायचा आहे, तर बनवायला घेऊया बघा आता आपण.
कोलबी
आणि टमाटे जास्त एक वाढवते अजून मी, कारण की ग्रेव्ही चांगली होईल, कोळंबी जास्त आहे ना ही.
वेळ चांगली.
आता आपल्या इकडे मस्त भात पण गरमागरम झालेला आहे. हे बघा, हा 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 मस्त भात पण झालेला आहे गरमागरम. आणि इकडे बघा आम्ही काहीतरी वेगळंच त्याच्यामध्ये ॲड केला, म्हणजेच कोळंबीमध्ये अंडा ॲड केला.
कोलबी अंडा.
याच्यात आंबा पाहिजे होता फक्त, बस एकदम भारी लागला असता आंबा. हा बघा अंडा वगैरे टाकलाय मस्त.
आज खाऊया कोलबी अंडा.
आता आपला रस्सा रेडी आहे. हे बघा आता मस्त आपण गार्निशसाठी कोथिंबीर टाकूया आणि आपली कोळंबी अंडा रस्सा काय पण नाव द्या.
कोलबी अंडा.
<laughs> गॅस करूया बंद आणि आपला इथे रेसिपी मस्त तयार आहे, दाखवते तुम्हाला मी आता.
अंडा करी ते असं घे चमच्याने.
हे बघा, कोलबी बरोबर अंडा खाल्ले का तुम्ही कधी? हे बघा आम्ही कसा घेतलेला आहे कोलबी अंडा.
हा, अरे वा, मस्त जबरदस्त.
आणि आता एक ओसाठी एक माझ्यासाठी मस्त. आता आपली ही पण रेसिपी म्हणजे रस्सा तयार आहे. आता आपल्याला फ्रायची तयारी करायची आहे, पण तोपर्यंत आपल्याला आता काय करायचं आहे, जायचं आहे कुठे भेटायला कोणाला.
बघूया.
<laughs> तर आता मस्त झाकून देऊन ठेवते मी, आपल्याला नंतर बघूया आता आपण ना.
हम्म.
ओके, हे बघा झाकण देते मी आता असंच जुगाड. जास्त भांडे आणले नाही आम्ही, मोठे मोठे भांडे आणले आहेत. राऊंड मारून यायचा
जरा पाय मोकळं करूया थोडासा.
जरा एक राऊंड मारतो रात्री नाईटमध्ये, बघतो काय दिसतो का आपल्याला शिकारी करायला.
चला. हा, हे
हा
हा मग
बघा आमच्या पाहुणे आले.
बघा आमचे पाहुणे भेटले, बघा आमची पाहुणे मंडळी, ताईचं भाऊस आल्यात मस्त फार्मला, सगळी फॅमिली आल्यात ना भाऊ.
<laughs> नाही ते
हो,
हा
तर चला जरा दाखवूया आपण कोण कोण आले त्यांची पण पाहुणे मंडळी.
ये हान हान
चला.
शेकोटे वगैरे गेले का नाही? शेकोटे गेले का?
ये.
शकोटी
शेकोटी गेले का?
हा चला जाऊया, आम्ही येतो शेजारी शेजारी.
पण केल्या, मग शकोटी केल्या, शिंगा शकोटी केल्या, शिंगा उकरत ठेवल्यात, चिकन
चला
चला बघूया, पाहुणे येतो पाच मिनिटं होती
बनवलंय आणि गार्लिक चणे बनवल्यात.
हा बघा एवढे
आणि परत येऊ.
हा
आयटम बनवलेत भाऊसांनी पण.
हा, गार्लिक चणे तंदुरी, काय रे तंदुरीचं काय?
हा तिथे आल्यानंतर दाखवा ब्लॉग मध्ये काय काय
तंदुरी ती
हा, तिथे या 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 या.
बनवले नाही का?
अरे मग त्याला ते शंकू ठेवा थोडस सगळं दाखवायला.
हा हा चला
<laughs> चला.
आणि यो नाही बनवला, लॉलीपॉप नाही बनवलं, म्हणजे गरम गरम बारा नंतर ना
लॉलीपॉप लॉलीपॉप बिजिया करून ठेवल्यात, काय करून ठेवलं ते
लावून
मॅरिनेट केल्यात.
लावून ठेवलं
नाही नाही नाही.
हा मॅरिनेशन केलेत.
लॉलीपॉपचे.
चला
हा, चिकन बनवलं,
चला.
तयारी फुल आहे माझा, आम्ही येतो
हे बघ
गार्लिक चणे बनवल्यात.
पाहुणी.
बाबू, हे बाबू बघ, ऐका.
बाबा ऐकायचं ऐकर.
बघ हाय,
अरे युट्यूब जाशील.
हा आम्ही येतो, येऊ ना पाहुणी?
हॅलो हॅलो हॅलो.
या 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 या, बिंदास या, स्वागत आहे तुमचं, या
हा चाल येतो, चला
<laughs>
चला.
ये मग हा.
या या या.
तर बघा मंडळी, आता आम्ही कुठे चाललो आहोत रात्रीच्या वेळी, कारण की तिकडे आल्यात ताईचं भाऊचं पण आल्यात मस्त आपल्या गावातले सर्व, आणि त्यांची फॅमिली आहे सर्व ताईसांची. सो आता बघा अकरा वाजायला आले आणि आता आम्ही फार्मला लॉक केला इकडे, आम्ही दोघेच आहोत इथे.
साडू साडू मेवणे,
तुम्हाला दिसते का इथे कसा बघा पूर्ण.
साडू मेवणे सर्व आलेत ते. चल.
आणि आता आम्ही गेट उघड ओपन केला, इकडे गेट उघडला, आम्ही लॉक केला होता ना हो, खाली बघायला लागते, भीती वाटते. आता लॉक करतायत बघा, हे बघा लॉक करतायत. हो गेला कोण? हे बघा आम्ही दोघेच आहोत कसे अंधारात. आणि किती वाजले बघा, अकरा वाजायला येतील आता. आणि इकडे बघा कसा एरिया, बाबा हो वाघ आला. मग
हम डरता नहीं, हम थोडा थोडा घाबरता है.
इथे काय काला काला, हो इथे काय काला काला ते बघा.
उंदीर मामा.
बाबा थांबा, मला वाया वायासारखी चावेल. ते बघा फोन दोडो काय दोडो. इथे बघा, इथे बघा समोर काहीच नाही बाबा.
दौड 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 दौड.
थांबा, ते बघा आम्ही कसे दोघे चाललो बघा.
काय रे घाबरतोय?
आम्ही नाईटला फिरायला आलो बघा जंगलात. काय आला ना तर पलायची धांदल इथं. आणि इथे पहिला मस्त डॉगी पण होते भाऊसांच्या इकडे, पण आता आता कुठे आहेत ते माहिती नाही ना हो.
ते ठेवतात पिंजऱ्यात.
हे बघा आम्ही कसे चाललो बघा अंधारात. हे बघा अंधारात चाललो आम्ही.
लाईट लाईट.
चला जाऊया आतमध्ये बघूया.
हे बघा कायच नाही इथे, शांत शांत एरिया. हा बघा गेट आहे. चला चंद्रकांत भाऊचा फार्म आहे हा ना हो.
हम्म.
पाहुणे आले, तुम्ही गेट खोलत नाही आम्हाला बघा.
नाही तुम्हाला मी त्या शिंगा केलं तुम्ही ह्याही कोल्लो लागलो ये
हा चला भाऊ बिझी आहेत आमचे, बघूया आता त्यांच्यात काय काय बनवलंय आज. आता आपण आलो.
हा हॅलो रे जा नाही.
हे बघा भाऊ समजा रिक्षा आले, गाडी आले,
गाडी आली, रिक्षा आली.
रिक्षा गाडी आले बघा.
वा,
हे बघा आताच
हे बघ,
इकडे बघा तयारी चालू आहे यांची पण.
तयारी असंच जायची.
आताच चुल्यावरून गरम गरम शेंगा उतरल्यात.
वा वा वा, गरमागरम शेंगा. हा मस्त.
आताच चुल्यावरून गरम शेंगा उतरल्यात.
हे बघा भाऊन दाखवले बघा.
ये उमेश भाई जरा टेस्ट करा तुम्ही पण.
हा चल,
जावा टेस्ट करायला.
या टेस्ट करा.
तेच करूया.
या घ्या प्लेट मध्ये घ्या. वहिनी तुम्ही तुम्ही पण घ्या, टेस्ट करा.
नाही नाही नाही, तुमची पार्टी आहे, डायरेक्ट घेऊ नंतर घेऊन राहू द्या.
हम्म, मस्त
एक नंबर
हे
जबरदस्त झालं बघ.
आहे ना बघा.
बघा मस्त बघा थंडीमध्ये गरमागरम शेंगा.
हा हा
आम्ही पण आणल्या शेंगा.
हे बघा चुलीवर.
या तुम्ही तुम्हाला टेस्ट करायला या.
चला अरे ताई कुठे गेली सगळी तुमची पाहुणी?
या इकडे या.
स्विमिंग पूल भरले वा.
हो यांचं पाणी बघा क्लीन आहे मस्त.
हा, इकडे या ना.
इकडे चूल केले बघा त्यांनी मस्त. इथे सीम आहे.
जा ना जा.
हा बघा
अरे जा Nikita.
काय इथे बघा आपण ताईची इथे आलो आता बघायला.
चिकन लॉलीपॉप चिकन कौल केलता.
इथे बघा तयारी चालू आहे मस्त. चिकन काय लॉलीपॉप, लॉलीपॉपची तयारी.
चिकन लॉलीपॉप हा हे चिकन काही कौल नाही तर हे केला चिकन मटन यो चिकन यो रस्सा.
कौल, हा चिकन कौल केले, हे काय फ्राय केलं मस्त. काय बनवलं अजून? वा वा, सगळं झालं वाटतं तुमची.
हे बघ.
चिकनचा रस्ता बघा रेडी आहे मस्त. काय रे बाबू तुझं नाव सांग याच्यात, नाव सांग.
नैतिक.
नैतिक बाबू बघा, नैतिक बाबू हाय का लवकर. हाय, कसं वाटतं तुला इथे फार्मला? मस्त वाटतंय ना?
त्याचं पण नको लाज वाटते होता मला.
नाही मस्त दिसते बघ, बघ खेळ बघ, खेळ बघ, गेला कसा बाबू ते नाही ताईचा ना.
ए जाओ.
हे बघा ताई आज गुड्डी नाही तर गुड्डी पण आली असती, बघायला वाटली असती तुम्हाला.
हा.
गुड्डी नाही आमची, गुड्डी बिचारी घरी आहे ना. आम्ही आलो मस्त पाहुणे जाऊन ताईच्या इथे, पण ताई त्यांच्या जे पाहुणे आहेत ते व्हिडिओमध्ये यायला असतात थोड्याशा, तर व्हिडिओ वगैरे एवढे काय घेतले नाही, ताईला घेतला थोडासा. तर ताईने बघा आम्हाला काय मस्त खायला दिल्या. हे बघा शेंगा, चणे, तुरीच्या शेंगा, वालपापडीच्या शेंगा, ज्या की आपण पण आणल्या पण आपण केल्या नाही ना.
चुलीवरच्या.
मस्त चुलीवरच्या शेंगा पण दिल्या ताईने. आणि आता मी मस्त घेते मच्छी फ्राय करायला. हे बघा आता जुगाड काय आपला गॅसचा. इथे ठेवूया आपण तवा मस्त. आता मी जास्त भांडी एवढी काय नाही आणली, तर मी आपण जेवढे भांडी आणले ते ॲडजस्ट करते. इथे घेतलेला मस्त मी रवा, बस होईल एवढा घेऊ अजून बस ना. इथे मस्त रवा आणि कॉर्नफ्लॉवर आणलेला आहे आपण, म्हणजे तांदळाचं पीठ नाही भाकरी तांदळाचा, तर मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करते आता फ्रायला. हे बघा कॉर्नफ्लॉवर घेते. ओके, आणि मस्त ह्याच्यामध्ये टाकायचे मसाले आपले थोडेसे आगरी मसाले ॲड करूया, थोडीफार
हळद.
हळद टाकूया, थोडासा आगरी लाल तिखट मसाला पण टाकूया आणि चवीपुरता मीठ पण टाकूया. ओके, कलर टाकू काश्मीरी कलर पण टाकूया. आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि फ्रायची तयारी करायची आहे बघा. हे बघा मस्त मिक्स करायचं आहे. शेप बनते बघा मी शेप.
शेप.
तर उद्या ताईचं सांगितलं मी इकडे या म्हणून, तर येणार आहेत ताई भाऊ तिकडे आपल्या फार्मवर ना.
हम्म.
तर तुम्हाला हां आता मच्छी काय ती जी तुम्ही बघितली आहे व्हिडिओमध्ये, ती आम्ही ॲक्च्युली असं जास्त घेतो का माहिती आहे का, कारण की आपल्याला उद्या पण इथे राहायचं आहे आणि उद्या संडे आहे, ती उद्याची पण तयारी आहे, कारण की ओला किती टाईम लागेल माहीत नाही मला काम होतं संपायला.
आणि मच्छी.
तर मग आम्ही तेच फ्राय वगैरे करून खाऊ ना.
हम्म.
जर भेटला काय चांगला तर घेऊ ना. हे बघा
भेटलं काय तेवढं गरज नाही होती, लागलं तर घे.
थोडं लागलं ना, कारण की मच्छी भरपूर आहे आपली है ना, मच्छी आहे भरपूर.
हम्म. अच्छा, भरपूर.
आता आपलं जुगाड बघा,
उद्याचा काम फिट केलेलं आहे.
उद्याचं काम झालेलं आहे आपलं असं बघायला गेलं तर. जेवण रस्सा पण राहील, कोळंबीचा फक्त भात करायचा गरम गरम नाही का, बस.
हम्म. हम्म.
ओला जाम लागते ऑइल, माझ्या ओला किती लागते ऑइल बघा.
बस बस बस.
हे बघा आपला ते जुगाड, सगळं जुगाडचं काम आहे आज.
फ्रायवाला
आता मस्त मी येते काय घेऊन आपली मच्छी. ओके,
मच्छी बघ कशी झाली आहे मच्छी तयार.
आणि याला सेफ ठेवते मग, याला व्यवस्थित ठेवते. ओके, हे नंतर ठेवूया आपण.
एवढी मच्छी खायची नाही हा उद्या,
एवढी मी एकटी खाऊ का सांगा?
असे दोन दिवस खायची ती, दोन दिवस खायची, दोन दिवस.
अहो इथं राहणार पण नाही, एवढी जागा नाही बघा. आपण इथेच ठेवूया त्यांना आता मस्त. तर आता मी तुम्हाला मस्त फ्राय डायरेक्ट करते.
आणि कोलबी इथून काढली मस मस
ऐका ना, हा म्हणजे त्याच्यातली थोडीशी काढली कोलबी आम्ही, कारण की उद्यासाठी राहील आहे.
हं, हं,
आता याच्यातले दोन तीन आम्हाला तीन चार करेल फ्राय, याच्यातले दोन तीन करेन आणि हा एक करेन बागडा फ्राय. दोन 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 पीस करते, कारण की बाकी एवढा कोण खाईल का. सो मी आता हे करायला घेते आणि मस्त फ्राय करते आणि तुम्हाला भेटते. चला बघू शकता एकदम क्रिस्पी झालेले आहे, म्हणजे एकदम ना असं कडक झाले तुकडी मस्त आहे बघा, अशी नरम बिलकुल नाही, कडक झालेत मस्त.
हम्म,
म्हणजे कॉर्नफ्लॉवर बेस्ट आहे ह्याला, कॉर्नफ्लॉवर बेस्ट.
हम्म.
नक्कीच ट्राय करा कॉर्नफ्लॉवरने. आपण तांदळाच्या पिठाचा वापर करतोच, पण मी तर सांगेन कॉर्नफ्लॉवर यूज करा तुम्ही पण, एक नंबर मस्त.
मस्त
आता आपली ही डिश रेडी होईल तोपर्यंत मस्त मी इथे मस्त शेंगा अशा एन्जॉय करते. कसं मस्त बघा. तर चला आता इकडे आपली मच्छी फ्राय पण मस्त रेडी आहे. तर वाट कसली बघताय या मंडळी, मस्त आपल्या पार्टीमध्ये तुम्ही पण एन्जॉय करायला.
एन्जॉय करा.
कशा वाटल्या आजच्या डिश तर नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडलं तर जास्तीत जास्त नक्कीच शेअर करायला विसरू नका. या फोटो थोडा. तर चला आता तुम्हाला दाखवते कशी झाली आहे क्रिस्पी आणि मस्त एकदम. बघा तुकडी कशी मस्त कडक झालेली आहे क्रिस्पी. सो तुम्हाला तोडून दाखवते, गरम आहे हा.
हे बघा गरम फ्रेश आहे एकदम मस्त आणि खूप क्रिस्पी पण झाले बघा.
फ्रेश आहे एकदम.
बाबा कसं झाले मस्त. तुम्हाला खाऊन पण दाखवते मी आता. या मंडळी खायला. हा गरम आहे.
गरम आहे, मस्त आहे का?
एक नंबर.
जबरदस्त, लाजवाब.
या तुम्ही पण पार्टीला.
Enjoy enjoy the party. आता बागरा बघ.
आता मग बागड्या पण दाखवते मी. हे बघा बागड्या पण मस्त छान झाले बघा एकदम. हा हा गरम आहे.
हम्म.
या मंडळी खायला.
कसं आहे?
मला बागडा जास्त आवडत नाही, पण फ्राय करायला खूप जास्त आवडते. म्हणजे कडक असते ना मच्छी, तर फ्रायला आवडते मला. आवडते सुरमईच. सुरमई तर एक नंबर झाले.
हाफ प्लेट पाहिजे होतं रे.
पण मी तर सांगेन तुम्ही सुरमई ही वाली नक्कीच ट्राय करा. कॉर्नफ्लॉवर आणि रवा, रव्यामध्ये तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही कमेंट पण मला कराल की ताई मस्त झालेली. सो जे आपले सबस्क्रायबर आहेत, खास करून सबस्क्रायबरांना सांगते, तुम्ही ही वाली सुरमई नक्कीच ट्राय करा. सुरमई म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि रवावाली नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमची कशी झाली मच्छी. आणि त्याच्यासोबत मस्त रेड बुल एन्जॉय करा. सो चला आता जरा मस्त आम्ही आता एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय करा.
Enjoy the party.
आणि आता भेटू आपण डायरेक्ट.
Bye bye.
तर चला आता आपण मस्त मग सुरमईचं टेस्ट वगैरे केले. आता मच्छी खाऊन तर माझं जर पोट भरला, कारण की मी रेडबुल पण केला एक. आता मी जेवूनच घेईल मस्त कोलबी आणि भात. आता ही पुन्हा एकदा थोडीफार मच्छी टाकलेली आहे, कारण की ओला बोंबील पाहिजे होते आणि सुरमई थोडीशी कोलबी टाकले मी दोन तीन माझ्यासाठी. तर आता जेवणामध्ये डायरेक्ट जेवायलाच घेऊ आम्ही सर्व. आणि एवढी मच्छी राहिलेली आहे, म्हणजे आता मी मला बोलले होते जशी आम्ही आज नाही खाणार एवढी मच्छी. सो आता ही आपण मस्त पॅक करूया. आता आमच्याजवळ डब्बा नाही आहे, तर मी आता या पातेल्यामध्ये ठेवून देते, कारण की आपल्याला सेफ्टी पण ठेवायचं जरा.
उद्याची तयारी.
हां, आता हे उद्या आपल्याला जेवण बघायची गरज नाही बघा, समजलं. आता सुरमई एवढे बघा, सुरमई आहे इथे, कोल बोंबील आहे, कोलबी आहे आणि बागडा पण आहेत. आता आपण सगळं मस्त मच्छी पॅक करून व्यवस्थित ठेवूया, जेणेकरून आपल्याला उद्या सकाळी जेवणाची तयारीची गरज नाही, जेवण बनवायची गरज नाही, समजलं.
टेन्शन नाही.
कारण की उद्या ओचं काम पण आहे.
हम्म.
सो ह्याच्याच करता मी आता इकडे आहे ना बघा. हां बघा मच्छी, छोटी छोटी मच्छी आहे ना, रस्सा पण मस्त होता, पण नाही जाऊ दे, आपण फ्राय, आपल्याला जास्त फ्राय आवडतं ना मच्छी.
रस्सा बनवेल तेव्हा फ्राय आवडतो.
हां, तर बागडा वगैरे सगळं मिक्स करून ठेवते आता मस्त मी. कोलबी एका साईडला, हे बघा ही कोलबी आहे, हे कोलबी पण ठेवून देते मस्त मी.
असं काही नाही, फ्राय करून रस्सा पण करू शकतो. नवीन रेसिपी.
आणि ते बोंबील फ्राय आहेत ते पण याच्यात एकत्र ठेवू ना हो, चालेल ना.
हां, एकच ठेव ना, सगळं एकच मग मिक्स मस्त.
हे बघा मच्छी. आता हे मसाला पण टाकून घेऊया आपण.
बघा, मस्त. आता उद्याची तयारी आहे ही सर्व. आता उद्या आम्हाला कसं जेवण बनवायची गरज नाही ना हो.
हा, फिट काम फिट काम उद्या. आणि आता हेच खाऊ आपण, ठरलेलंच आहे आपलं.
मस्त हे होते बघा.
अंडा खाणे काय, कोलबी खाणे काय.
हम्म. आली का नाही मज्जा हो.
आली आली.
हम्म?
अजून थंडीची हवा खायची आहे, शेकोटी करायची आहे.
आणि आम्हाला शेकोटी करायची जरा थंडीची जरा मज्जा घेतो आता बाहेर.
हम्म.
आम्हाला भीती वाटते त्याच्या गोष्टींचा चल ना हो.
हम्म. मैं हूं ना,
मैं हूं ना काय मैं हूं ना राघोबा आला तर मैं हूं ना, मैं हूं ना.
मैं हूं ना, मैं हूं ना.
तर आता आपली ही सर्व आहे उद्याची तयारी, जेणेकरून आता आम्हाला उद्या काही काम नाही. मला पण मस्त फ्राय करू आम्ही आणि खाऊ वाचला.
हा, उद्या तुझं काम वाचलं मस्त मस्त.
तर आता मस्त झाकण हा फ्राय आणि रेडबुल पिऊ, मस्त एन्जॉय करू.
फक्त तलाचा फक्त बस. ओके.
तर आता एवढे आजच्या दिवस एवढीच मच्छी मस्त. तर चला आता आपण नंतरला मस्त पहिला जेवण जेवण वगैरे घेतो आणि मस्त शेकोटी टायमाला भेटूया आपण. ओके. तर चला मंडळी, आता मस्त रात्रीचे किती वाजले असतील हो?
बारा वाजले, बारा.
मी बघा जेवायला घेतले मस्त, या जेवायला.
बारा वाजून पाच मिनिटं झाले.
हम्म.
बारा वाजून पाच मिनिटं नाही, हे बघ किती झाले. बारा वाजून
वा मस्त झाले.
चाळीस असं आले.
आणि मी आज कोळीमध्ये अंडा पहिल्यांदा टाकला आपण, तो फोडायला लागेल त्याला. फोडू
अंडा कोलंबी.
अंडा, अंडा सोलायला लागेल. कोळमा सोलून टाका अंडा.
चल, जसं खावायला शिकले तसं सोलाला पण शिक.
सोलायला शिकले पण मला ना एकच हात म्हणजे एकच हात मला खराब करायला आवडत, दोन हात नाही तसे ओ करतात.
हम्म.
तर कोळबीचा रस्सा मस्त झालाय, ओला आवडेल.
हम्म.
हम्म ओला आवडेल, ओला खाल्ला. तर चला आता मी जेवून घेते मस्त पोट भरून. तुम्ही पण जेवायला या. आणि आता आम्ही मस्त शेकोटी करायला जाऊ बाहेर आणि ब्लॉग पण तिकडेच एंड करू नंतरला. परत जेवते आणि भेटते.
जर शेकोटी नाही पेटवले मग आता इथं पण एंड करू शकतोस तू.
हम्म. तर इकडे पण एंड करून ठेवते, भरोसा कमी आहे. आता लॉक तर लावले आम्ही. तर चला आता जेवतो, हा ब्लॉग इकडे एंड करते. जसे कुठे करायला लागलं तिकडे एंड करेन. जर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग फार्मचा, फार्म हाऊसवरचा, आम्ही दोघे चाललो आहोत कारण की उद्या उद्या काम पण आहे इकडे. तर आता जेवण बिवण उद्या बनवायचं टेन्शन नाही. ते मच्छी तर बघितली आपली, बाकी आहे केवढी राहिलेली. मग आता पिल्लू पण झोपला, आईला कॉल केलेला. सो चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा नाईटचा ब्लॉग फार्म हाऊसवरचा, सो कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.